ओम नमः शिवाय. वटसावित्रीचे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी केले जातात. वटपौर्णिमा एकवीस जूनला आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी एकवीस जून सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होऊन बावीस जूनला सायंकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी संपेल.
सा
वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त एकवीस जून सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी दहा वाजून तीस मिनिटांनी पर्यंत असणार आहे. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून पतीचे सत्यवानचे प्राण परत आणले होते.
तिच्या
त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत केले जातात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत केले जातात. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेला काय काय लागतात ते आपण आता बघू. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी सोळा प्रकारचे शृंगार परिधान करावे. व्रताचे संकल्प करून पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करावे. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी प्रथम ताटात फुले, अक्षता, मिठाई, आंबे, हळदी कुंकू किंवा इतर प्रकारचे फळसुद्धा, रक्षासूत्र, ओटीकरता गहू किंवा तांदूळ, वस्त्र, चंदन, दूध, दही, ओटीचे सामान, जल, शक्य असल्यास नारळ, दिवा, अगरबत्ती, धूप, शक्य असल्यास हार, फुलांची माळ. वडाच्या झाडाची पूजा करून रक्षासूत्र सात वेळा बांधून फेऱ्या मारून पूजा करून वडाची आशीर्वाद घ्यावा आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची त्यांना आशीर्वाद मागावा.